विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्यात, त्यामुळे प्रत्येक पक्ष कामाला लागलाय. विधानसभेसाठी हालचाली सुरू झाल्यानं इच्छुक उमेदवारांनीही मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. परंतु यातूनच काही मतदारसंघातून वादही समोर येत आहेत. असाच एक मतदारसंघ आहे कर्जतमधील खालापूर. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघात तिढा निर्माण झालाय. इथे शिंदे गटाचे विद्यमान Mahendra Thorve यांना पुन्हा तिकीट मिळणार असं म्हटलं जातंय. कारण तसं वक्तव्य चार दिवसांपूर्वी सुनील तटकरे यांनी केलं होतं. तर Ajit Pawar यांनी देखील स्पष्ट केलंय की ज्या जागेवर ज्या पक्षाचा आमदार आहे ती जागा त्या पक्षाला दिली जाणार, त्यावर कोणत्याही प्रकारची चर्चा होणार नाही. त्यांनी हे वक्तव्य केल्यानं खालापूर मतदारसंघातून Mahendra Thorve पुन्हा आमदारकीला उभं राहणार हे नक्की झालंय. रायगडच्या आमच्या प्रतिनिधी सारिका सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार पण याच मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे नेते Sudhakar Ghare हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे शड्डू ठोकून बसलेले Sudhakar Ghare आता अशांत झालेले आहेत. हे सर्व पाहता Sudhakar Ghare यांना तिकीट मिळालं नाही तर ते दुसऱ्या पक्षाचे दरवाजे ठोठावणार काय याची चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. Sudhakar Ghare हे राष्ट्रवादी काँग्रेसचे तडफदार आणि आक्रमक नेते आहेत. ते रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, त्यामुळे मतदारसंघात सर्वांना परिचित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या विश्वासातील अशी त्यांची ओळख आहे. मात्र दोन वर्षांपासून ते पक्षाच्या कुठल्याही पदावर नाही आहेत. तरीही आमदारकीचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं किंवा त्यांनी तशी स्वतःची प्रतिमा निर्माण केलेली आहे. दोन हजार एकोणीस पासून त्यांनी आमदार व्हायचं याच निर्धारानं पावलं टाकायला सुरुवात केली होती. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट आणि महाविकास आघाडीमधून बाहेर पडून अजित पवारांनी महायुतीत पाऊल टाकल्यानं निवडणुकीची सर्व समीकरणं बदलली आहेत. त्यातच आता विद्यमान आमदाराला किंवा त्याच पक्षाला उमेदवारी देण्याचा प्राथमिक निर्णय महायुतीत झाल्यामुळे कर्जत खालापूरमधून पुन्हा शिवसेनेचे Mahendra Thorve यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. त्यामुळे Sudhakar Ghare आणि त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. याच अस्वस्थतेतून आणि नाराजीतून Sudhakar Ghare राष्ट्रवादी काँग्रेस सोडून अन्य पक्षात जातील अशी जोरदार चर्चा सध्या रायगडमध्ये सुरू आहे. आमदार Mahendra Thorve हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, त्यामुळे त्यांना हरवण्यासाठी Sudhakar Ghare उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार की शरद पवार यांना साथ देणार की आणखी एखादा राजकीय धक्का देणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. Sudhakar Ghare यांनी जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असं पुढचं पाऊल टाकण्यासाठीच कर्जत खालापूर मतदारसंघात जनसंपर्क वाढवण्यावर जोरदार भर दिला.
खेड्यापाड्यात टँकरनं पाणी पुरवठा करण्याचं काम असो की इतर कुठली कामं असो, घारे सर्वात पुढे असतात. शिवाय लोकसभा मतदारसंघातून महायुतीत असूनही Sudhakar घारेंनी आमदार महेंद्र थोरवेंना आव्हान देण्याची भाषा केली आहे. त्यामुळे आता तिकीट न मिळाल्यास घारे बंड करू शकतील अशी स्थिती निर्माण झाल्याचं बोललं जातंय. तत्पूर्वी सुनील तटकरे घारेंवर एखादं मायाजाळ टाकतात की घारे अजित पवारांना जय महाराष्ट्र करणार, याकडं सर्वांचंच लक्ष लागलंय.